विश्रांतीनंतर बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मराठवाड्यातील हैदराबाद गॅझेटियर लागू करून त्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, तसेच यापूर्वी EWS कोठ्यातून मराठा समाजाला दिलेले आरक्षण लवकरात लवकर पूर्ण करावे यासह विविध मागण्यांसाठी क्रांती चौक येथे धर्मवीर छत्रपती संभाजी राजे शौर्य प्रतिष्ठान यांच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात येत आहे. संघटनेच्या महिला प्रदेशाध्यक्ष राजश्री उमरे पाटील या आमरण उपोषण करत आहे. पाहुयात.
उपोषण करता तुम्ही काल संध्याकाळून बसलेला, काय मुख्य मागणी आहे तुमची?
आमची मुख्य मागणी हीच आहे की EWS जे आरक्षण होतं ते EWS आरक्षण पूर्ववत लागू करण्यात यावं. त्यानंतर मराठवाड्यासाठी, फक्त मराठवाड्यासाठीच हैदराबाद गॅजेटियर हे लागू करण्यात यावं आणि जे काही स्मारकाची जे काही मागणी येते त्या मागणीसाठी परवानगी जी काही नाकारली जाते किंवा ज्या काही परवानगीच्या प्रोसेस आहेत त्या शिथिल करून एक 7 ते 8 दिवसांमध्ये तर कुठल्याही महापुरुषांच्या स्मारकासाठी परवानगी देण्यात येईल, ही आमच्या प्रमुख मागणी.
बरोबर, पण आता मला सांगा की उपोषण एकमेव असं असून तुम्ही ज्या मागण्या करणार त्या मागण्या जरांगे पाटील सुद्धा करतायत, काही मागण्या वगैरे आहेत, मात्र त्यांनी उपोषण त्यांनी नाही सांगितलं, पण तुम्ही करताय.
कोण कुठे उपोषण करते या संदर्भात मी जास्त काही बोलू शकत नाही. राहिला विषय, मला असं वाटतं की मी पहिले पण हेच सांगितले की आमची मागणी ही मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी जे प्रमाणपत्र आहे, मराठवाड्यातील मराठा समाजाला EWS आरक्षण लागू करण्यात यावं, ही आमची मागणी आणि आमची मागणी मराठवाड्यापुरती मर्यादित.
तर हे जे उपोषण आहे ते आमरण उपोषण डायरेक्ट आता मागणी होईल कसं नेमकं?
हे उपोषण जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी मागे हटणार नाही.